नमस्कार. आजकाल आपण सगळेच तर ऑनलाईन असतो, नाही का? बिलं भरणं असो, मित्रांशी गप्पा मारणं असो किंवा मग खरेदी, सगळं काही ऑनलाईन. पण प्रत्येक क्लिक मागे एक धोका लपलेला असतो. तो धोका म्हणजे सायबर क्राईम. आणि भारतात हा धोका किती मोठा आहे, आपण याविरुद्ध लढतोय तरी कसे? चला तर मग आज याच विषयावर बोलूया. जरा हा आकडा बघा, 31,500 कोटी रुपये. हो, बरोबर ऐकलं. एवढी मोठी रक्कम भारतीयांनी फक्त गेल्या 5 वर्षांमध्ये सायबर गुन्ह्यांमध्ये गमावली आहे. विचार करा, एवढा प्रचंड पैसा जातो तरी कुठे? याच्या मागे कोण असेल? ह्याच प्रश्नांची उत्तरं शोधण्याचा आपण प्रयत्न करूया. ठीक आहे, तर मग हा सगळा विषय समजून घेण्यासाठी आपण 5 मुख्य मुद्द्यांवर नजर टाकू. पहिलं म्हणजे गुन्हेगारीचा हा नवा चेहरा कसा दिसतोय. दुसरं, हे सायबर गुन्हे इतके का वाढत आहेत. तिसरं, याचं खरं नुकसान काय होतंय. चौथं, भारत याला कसं तोंड देतोय. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपलं डिजिटल भविष्य सुरक्षित करण्यासाठी आपल्याला पुढे काय करावं लागेल.
तर सुरुवात करूया पहिल्या भागापासून, गुन्हेगारीचा नवा चेहरा. म्हणजे आता ते साधेसुधे स्कॅम राहिलेले नाहीयेत. आता हे हल्ले खूपच स्मार्ट आणि धोकादायक झाले आहेत.
सगळ्यात आधी हे सायबर क्राईम म्हणजे नेमकं काय हेच समजून घेऊ. बघा, नॅशनल सायबर क्राईम रिपोर्टिंग पोर्टलच्या व्याख्येनुसार हा असा गुन्हा आहे जिथे कम्प्युटर किंवा मोबाईलचा वापर एकतर शस्त्र म्हणून केला जातो, म्हणजे काहीतरी हॅक करण्यासाठी, किंवा मग लक्ष्य म्हणून, म्हणजे आपला डेटा चोरण्यासाठी. अगदी सोप्या भाषेत सांगायचं तर टेक्नॉलॉजीचा वापर करून केलेला कुठलाही गुन्हा. आणि धोक्यांचे प्रकारही आता बदलतायत. मालवेअर, फिशिंग हे शब्द आपण ऐकलेत, पण आता बघा, digital arrest, deep fake scams आणि एक नवीनच प्रकार आलाय, क्राईम ॲज अ सर्व्हिस. हे काय आहे माहितीये? म्हणजे जसं आपण एखादं सॉफ्टवेअर विकत घेतो ना, अगदी तसंच गुन्हेगार आता हॅकिंगसाठी लागणारी टूल्स आणि सर्व्हिसेस ऑनलाईन विकत घेऊ शकतात. किती सोपं झालंय बघा त्यांच्यासाठी.
बरं, मग एक प्रश्न साहजिकच येतो की हे सायबर क्राईम इतक्या झपाट्याने वाढतंय तरी का? चला, ह्या दुसऱ्या भागात आपण त्यामागची कारणं शोधूया की ही डिजिटल गुन्हेगारीची लाट आली कुठून?
यामागे ना बरीच कारणं आहेत. एकीकडे UPI आणि आधारमुळे आपलं आयुष्य सोपं झालं, पण दुसरीकडे आपण मगाशी पाहिलं तसं क्राईम ॲज अ सर्व्हिसमुळे गुन्हेगारांचं कामही सोपं झालंय. त्यात भर म्हणून VPN आणि क्रिप्टोसारख्या गोष्टींमुळे ते स्वतःची ओळख लपवतात आणि मग देशांच्या सीमा ओलांडून कायद्याच्या हाताला लागतच नाहीत. म्हणजे एक प्रकारे त्यांना मोकळं मैदानच मिळालंय.
आणि हे किती सिस्टमॅटिक आहे हे CBIच्या या स्टेटमेंटमधून कळतं. ते म्हणतात की भारतीय नागरिकांना परदेशात नेलं जातंय आणि दक्षिण पूर्व आशियातल्या स्कॅम फॅक्टरीजमधून त्यांच्याकडून सायबर गुन्हे करून घेतले जात आहेत. म्हणजे हे प्रकरण फक्त पैशांच्या फसवणुकीचं नाहीये, तर त्यामागे मानवी तस्करीसारखे गंभीर गुन्हेही आहेत.
आता आपण तिसऱ्या भागाकडे येऊया आणि बघूया की या सगळ्याचं खरंखुरं नुकसान काय आहे. आणि हो, हे नुकसान फक्त पैशांचं नाहीये, त्याच्या खूप पलीकडचं आहे.
बघा, हे नुकसान फक्त आपल्या खिशाला बसत नाही. आकडेवारी पाहिलीत तर 60% नुकसान हे नक्कीच आर्थिक आहे, पण तब्बल 25% धोका हा आपल्या वीज, पाणी, बँकिंग अशा महत्त्वाच्या इन्फ्रास्ट्रक्चरला आहे. आणि उरलेले 15% ते आहेत सामाजिक आणि मानसिक आघात. म्हणजे याचा परिणाम आपल्या रोजच्या आयुष्यावर किती खोलवर होतोय याचा विचार करा.
आणि याचा माणसांवर होणारा परिणाम तर खूपच गंभीर आहे. खास करून एआयच्या मदतीने जे डीपफेक व्हिडिओ बनवले जातात ना, ते विद्यार्थ्यांसारख्या लोकांना टार्गेट करत आहेत. यामुळे त्यांना किती मानसिक त्रास होत असेल, समाजात एकटा पडल्यासारखं वाटत असेल आणि त्यांचा सगळ्यांवरचा विश्वासच उडून जात असेल.
पण असं नाही की आपण फक्त हे सगळं बघत बसलोय. भारत ह्या धोक्यांविरुद्ध जोरदार लढा देतोय. तर मग आपल्या चौथ्या भागात आपण बघूया की इंडियाची डिजिटल शील्ड म्हणजे आपलं संरक्षण कवच नेमकं कसं काम करतंय. या सायबर हल्ल्यांना तोंड देण्यासाठी भारताने एक टीमच तयार केली आहे. सामान्य लोकांच्या मदतीसाठी I4C आणि हेल्पलाईन 1930 आहे. टेक्निकल धोक्यांची सूचना देण्यासाठी CERT-IN आहे. देशाच्या महत्त्वाच्या गोष्टी जसे की पॉवर ग्रीड, बँकिंग यांचं संरक्षण NCIPC करतं. आणि मोठे गंभीर गुन्हे असतील तर त्याचा तपास CBI आणि NIA सारख्या मोठ्या एजन्सी करतात. म्हणजे एक पूर्ण सिस्टम कामाला लागलीय.
आणि गंमत म्हणजे ही लढाई फक्त माणसांची नाही, तर टेक्नॉलॉजीची टेक्नॉलॉजी विरुद्ध आहे. म्हणजे बघा, UPI पेमेंटमधली फसवणूक ओळखण्यासाठी आता AI वापरलं जात आहे. डीप फेक व्हिडिओ ओळखण्यासाठी खास टूल्स बनवले आहेत. ब्लॉकचेन आणि टोकनायझेशनमुळे आपले पैसे सुरक्षित राहतात. आणि सायबर स्वच्छता केंद्रासारखे उपक्रम आपले फोन आणि कम्प्युटर व्हायरसपासून स्वच्छ ठेवायला मदत करतात.
चला, आता आपण शेवटच्या आणि सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे वळूया. आपलं डिजिटल भविष्य कसं सुरक्षित ठेवायचं? या लढाईतला पुढचा रस्ता कसा असेल हे पाहणं खूप गरजेचं आहे.
तर मग यावर उपाय काय? एक्सपर्ट्सच्या मते आपल्याला एकाच वेळी अनेक गोष्टी कराव्या लागतील. कायदे अजून कडक करावे लागतील, सोशल मीडिया कंपन्यांना जास्त जबाबदार धरावं लागेल. त्याचबरोबर क्वांटम रेझिस्टंट एन्क्रिप्शनसारख्या नेक्स्ट जेन टेक्नॉलॉजीमध्ये गुंतवणूक करावी लागेल. म्हणजे ही अशी टेक्नॉलॉजी आहे जी भविष्यातले सुपर कॉम्प्युटरसुद्धा तोडू शकणार नाहीत. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपले पोलीस आणि कोर्ट यांना या नवीन प्रकारच्या गुन्हेगारीसाठी तयार करावं लागेल.
तर मग या सगळ्या चर्चेनंतर एक शेवटचा पण खूप मोठा प्रश्न शिल्लक राहतो. या हायपर डिजिटल जगात जिथे सगळं काही ऑनलाईन आहे, तिथे 100% सुरक्षा मिळवणं खरंच शक्य आहे का, की ही फक्त एक कल्पना आहे? यावर विचार करणं आणि सतत जागरूक राहणं हीच कदाचित आजच्या काळाची सर्वात मोठी गरज आहे.